नमस्कार, आज आपण उन्हाळी वाळवणाच्या रेसिपीजमध्ये बटाट्याचे चिप्स कसे तयार करायचे हे पाहणार आहोत. हे वेफर्स पहा, तळल्यानंतर अगदी दुधासारखे पांढरे शुभ्र तयार झालेले आहेत, कुठेही पिवळे किंवा लाल पडलेले नाहीत. असे परफेक्ट वेफर्स तयार करण्यासाठी काय करावे हे व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये सांगितलेले आहे. चिप्स पहा, अजिबात तेलकट झालेले नाहीत, मस्त असे कुरकुरीत तयार झालेले आहेत. तयार केलेले बटाटा वेफर्स वर्ष दोन वर्ष हवाबंद डब्यामध्ये आरामशीर टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबतच नवनवीन रेसिपीच्या अपडेटसाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. बटाट्याचे वेफर्स बनवण्यासाठी मी या ठिकाणी आठ किलो बटाटे घेतलेले आहे. नेहमी असे चिप्स बनवताना मोठे आणि कडक बटाटे बघून घ्यायचे आहे, ताजे घ्यायचे आहेत. हे पहा, माझ्या हाताएवढा एक एक बटाटा आहे, ह्याप्रमाणे मी बटाटे घेतलेले आहे. असे बटाटे घेतल्यामुळे वेफर्स मस्त मोठे तयार होतात. आता हे बटाटे पाच ते सहा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात, जेणेकरून काही माती किंवा धूळ असेल ती पूर्णपणे निघून जाईल. अशा प्रकारे सर्व बटाटे मी चार ते पाच पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे धुवून घेतलेले बटाटे एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता हा धुवून घेतलेला एक एक बटाटा घ्यायचा आहे आणि पिलरच्या मदतीने बटाट्यांची वरची सालं पूर्णपणे काढून घ्यायची आहे. हे पहा, मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे बटाट्याचे वरचे साल पूर्णपणे काढून घेऊयात. सोलून घेतलेला बटाटा लगेचच पाण्यामध्ये ठेवायचा आहे, असाच मोकळा बटाटा ठेवायचा नाही. जर तुम्ही पाण्यामध्ये हा सोलून घेतलेला बटाटा ठेवला नाही तर तो हवेच्या संपर्कात येतो आणि काळा किंवा पिवळा पडण्याची शक्यता असते. त्यामुळे सोललेला बटाटा लगेचच पाण्यामध्ये घालायचा आहे. अशा प्रकारे सर्व आठ किलो बटाटे मी सोलून घेतले आणि पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. आता हे सोललेले बटाटे स्वच्छ असे पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहे. असे केल्यामुळे काय होणार आहे, बटाट्यामधलं सर्व स्टार्च निघून जातं आणि आपले बटाट्याचे वेफर्स अगदी दुधासारखे पांढरे शुभ्र तयार होतात. त्यामुळे ही स्टेप फार इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवा. व्यवस्थित धुवून घ्या बटाटे. आता चिप्स तयार करण्यासाठी अशी मी एक मोठी किसनी घेतलेली आहे. हे पहा, अशी किसनी बाजारामध्ये कोणत्याही दुकानामध्ये मिळेल. चिप्स करताना नेहमी असे पाण्यातच चिप्स करायचे आहेत. असं केल्यामुळे काय होतं, आपले वेफर्स मस्त पांढरे शुभ्र तयार होतात. अजून एक महत्त्वाची टीप, वेफर्स करताना नेहमी बटाटा असा किसनीवरती आडवा पकडायचा आहे, त्यामुळे बटाट्याचे वेफर्स मस्त उभे आणि मोठे मोठे तयार होतात. हे पहा, व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे मस्त असे बटाट्याचे चिप्स वेफर्स तयार होत आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, अगदी मोठे मोठे वेफर्स तयार होत आहे. परफेक्ट. नेहमी लक्षात ठेवा, वेफर्स तयार करताना असे पाण्यातच तयार करायचे आहेत. त्यामुळे काय होतं, आपले हे तयार केलेले वेफर्स अजिबात हवेच्या संपर्कात येत नाही, त्यामुळे मस्त पांढरे शुभ्र वेफर्स तयार होतात. अजिबात सुकल्यानंतर सुद्धा पिवळे पडत नाही. ही फार महत्त्वाची ट्रिक आहे. चला तर याच पद्धतीने तुम्हाला मी काही अजून वेफर्स तयार करून दाखवते.
तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मस्त मोठे मोठे वेफर्स आणि अगदी पातळ तयार झालेले आहे. जास्त जाड देखील नाही आणि जास्त पातळ देखील नाही, मस्त असे हवे तसे तयार झालेले आहेत. अशा प्रकारे मी थोडे वेफर्स ह्या टपामधल्या पाण्यामध्ये तयार केले. आता हे तयार केलेले वेफर्स दुसऱ्या स्वच्छ पाण्यामध्ये घालायचे आहेत. असे केल्यामुळे काय होणार आहे, आपले वेफर्स मस्त पांढरे शुभ्र तयार होणार आहे. चला तर ह्याच पद्धतीने मी थोडे थोडे वेफर्स पाण्यामध्ये तयार करून घेते आणि ह्या दुसऱ्या स्वच्छ पाण्यामध्ये ठेवून घेते. त्यामुळे आपल्या ह्या बटाट्यामध्ये सर्व स्टार्च निघून जाईल आणि मस्त असे पांढरे शुभ्र वेफर्स तयार होतील. अशा प्रकारे घेतलेल्या सर्व आठ किलो बटाट्याचे मस्त असे मी चिप्स तयार करून घेतलेले आहेत. पाण्यामध्ये धुवून घेतलेले आहेत. हे पहा, भरपूर सारे मोठे मोठे आणि मस्त असे पांढरे शुभ्र चिप्स या ठिकाणी तयार होत आहेत. आता हे चिप्स मी एका पाण्याने धुवून घेतले. आता हे तयार केलेले सर्व चिप्स पुन्हा एका दुसऱ्या टपामध्ये घालायचे आहेत आणि अजून एक दोन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. असं केल्यामुळे बटाट्यामध्ये सर्व स्टार्च निघून जाईल आणि आपले वेफर्स मस्त असे पांढरे शुभ्र तयार होतील. चला तर हे तयार केलेले सर्व वेफर्स पुन्हा एका दुसऱ्या टपामधल्या पाण्यामध्ये धुवून घेऊयात. आता एका दुसऱ्या मोठ्या टपामध्ये पाव वाटी खडा मीठ घेतलेला आहे. हे मोठे मोठे मीठ आहे. तुमच्याकडे जर असं खडा मीठ नसेल तर तुम्ही या ठिकाणी साधं मीठ सुद्धा वापरू शकता. असं थोडंसं मीठ पाण्यामध्ये घातल्यामुळे आपले जे चिप्स असतात, जे वेफर्स असतात त्यांना मस्त असा कडकपणा येतो आणि मस्त असे चिप्स तयार होतात. आता ह्या टपामध्ये मीठ घालून झाल्यानंतर भरपूर सारं पाणी घालायचं आहे. आपल्या चिप्सच्या वरती पाणी राहिलं पाहिजे इतपत त्या टपामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. हे पहा, आता मी अर्धा टप पाणी घातलेलं आहे. दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले सर्व जे चिप्स आहे त्या ह्या स्वच्छ पाण्यामध्ये घालायचे आहेत. हे वेफर्स, हे चिप्स आहे मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले, त्यानंतरच या मिठाच्या पाण्यामध्ये घालत आहे. हे पहा, मस्त असे तयार केलेले आठ किलो बटाट्याचे वेफर्स मी पाण्यामध्ये घालून घेत आहे. सर्व वेफर्स मी पाण्यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता या टपामध्ये भरपूर सारं पुन्हा पाणी घालायचं आहे. आपल्या चिप्सच्या वरती पाणी असलं पाहिजे इतपत पाणी घालून घेऊयात. हे पहा, मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे पाणी घालून घ्या. या प्रकारे भरपूर सारं पाणी मी चिप्समध्ये घालून घेतलेलं आहे. चिप्सच्या वरती पाणी असलं पाहिजे इतपत पाणी घालायचं आहे. आता हे सर्व चिप्स मिठाच्या पाण्यामध्ये असेच रात्रभर भिजत ठेवायचे आहे. त्यामुळे काय होणार आहे, या चिप्सला मस्त असा कडकपणा येईल आणि छान असे पांढरे शुभ्र वेफर्स तयार होतील. आज मी सकाळीच चिप्स बनवायला सुरुवात केलेली आहे. चुलीवरती चिप्स बनवणार आहे. ज्या पातेल्यामध्ये चिप्स तयार करणार आहे, शिजवणार आहे, त्या पातेल्यामध्ये भरपूर सारं पाणी घालून घ्यायचं आहे. चिप्स पाण्यामध्ये पूर्णपणे बुडेल इतपत पाणी घालून घेऊयात. अशा प्रकारे अर्ध्या पातेल्याच्या वरती भरपूर सारं पाणी घालून घेतलेलं आहे. झाकण ठेवून पाण्याला खळखळून उकळी काढून घेऊयात.
तयार केलेले वेफर्स मिठाच्या पाण्यामध्ये असेच रात्रभर भिजत ठेवलेले होते. वेफर्स पहा पाण्याच्या तळाशी जाऊन बसले आहेत, मस्त असे कडक झालेले आहेत. आता हे वेफर्स दुसऱ्या एका बादलीमध्ये काढून घेऊयात. आता हे रात्रभर भिजवून घेतलेले वेफर्स आपल्याला किमान दोन पाण्याने तरी स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यामुळे काय होणार आहे, आपले बटाट्याचे वेफर्स मस्त असे पांढरे शुभ्र तयार होणार आहे. चला तर सर्व वेफर्स मी एका बादलीमध्ये काढून घेते. या प्रकारे बादलीमध्ये काढून घेतलेले सर्व वेफर्स पुन्हा आता मी एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. पाणी जे गरम करायला ठेवलेलं होतं त्या पाण्याला देखील हलकीशी उकळी आलेली आहे. याचवेळी आपल्याला अगदी थोडासा छोटा तुरटीचा खडा घालायचा आहे आणि लगेचच चवीनुसार मीठ देखील घालून घ्यायचं आहे. थोडीशी तुरटीचा खडा घातल्यामुळे मस्त असे पांढरे शुभ्र वेफर्स तयार होतात, पण तुमच्याकडे तुरटी नसेल तर नाही घातली तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. पाण्यावरती झाकण ठेवून मस्त अशी उकळी काढून घेऊयात. दहा ते पंधरा मिनिटातच पाण्याला मस्त अशी खळखळून उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर आपण जे तयार केलेले वेफर्स आहे ते पुन्हा दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे धुवून घेतलेले वेफर्स थोडे थोडे करून सर्व असे उकळत्या पाण्यामध्ये घालायचे आहेत. वेफर्स पाण्यामध्ये घालताना काळजी घ्यायची आहे, कारण पाणी फार उकळलेलं आहे, पाणी अंगावर येऊ शकतं, त्यामुळे हळूहळू वेफर्स घालायचे आहेत. अशा प्रकारे तयार केलेले सर्व आठ किलो वेफर्स मी उकळत्या पाण्यामध्ये घालून घेतलेले आहेत. जर तुम्ही गॅसवरती बनवत असाल तर गॅसची फ्लेम मोठी ते मध्यम ठेवून तुम्ही हे वेफर्स तयार करून घेऊ शकता, पण मी या ठिकाणी चुलीवर करत आहे, त्यामुळे अंदाज घेत घेत आपल्याला हे वेफर्स शिजवून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, वेफर्स शिजवताना फक्त सत्तर ते ऐंशी टक्के शिजवून घ्यायचे आहे, पूर्ण वेफर्स शिजवायचे नाहीत. हळूहळू मध्ये मध्ये असं चमच्याने हा-, खालीवर करत वेफर्स सर्व बाजूनी एकसारखे शिजवून घेऊयात. या ठिकाणी पंधरा मिनिटं झालेली आहेत. मी झाकण मध्ये मध्ये ओपन करून मस्त असे वेफर्स तळापासून हलवून घेतलेले आहेत. माझे आठ किलो वेफर्स असल्यामुळे मला ह्या ठिकाणी चौदा ते पंधरा मिनिटं वेफर्स शिजण्यासाठी लागलेले आहेत. जर तुमचं वेफर्स प्रमाण कमी असेल तर तुम्हाला कमी जास्त टाईम लागू शकतो. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी मस्त असे सत्तर ते ऐंशी टक्के हे वेफर्स शिजवून घेतलेले आहेत. हे पहा, असं हातामध्ये थोडंसं दाबल्यानंतर मस्त असं तुकडा पडत आहे. इतपतच आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत, जास्त देखील ह्या वेफर्सचा गाळा तयार करायचा नाही. या ठिकाणी मस्त असे वेफर्स शिजवून तयार आहे. आता लगेचच थोडे थोडे वेफर्स असे चाळणीमध्ये घ्यायचे आहेत आणि निथळायला ठेवायचे आहेत. हे पहा, झाऱ्याच्या मदतीने मी थोडे थोडे वेफर्स काढून घेत आहे आणि चाळणीमध्ये निथळायला ठेवून देत आहे. चाळणीमध्ये थोडंसं निथळून झाल्यानंतर लगेचच एका मोठ्या झाऱ्यामध्ये म्हणजे लाकडी झाऱ्यामध्ये हे वेफर्स मी ठेवून देत आहे. त्यामुळे काय होणार आहे, असं थोडंसं मोठ्या झाऱ्यामध्ये ठेवल्यानंतर, अ, थोडेसे वेफर्स थंड देखील होतील आणि वेफर्समधलं जे एक्स्ट्रा गरम पाणी आहे ते सर्व निथळून देखील जाईल. चला तर याच पद्धतीने शिजवून घेतलेले सर्व मो-, वेफर्स जे आहे ते एका मोठ्या झाऱ्यामध्ये काढून घेऊयात आणि निथळायला पाच ते सहा मिनिटं साईडला ठेवून देऊयात. अशा प्रकारे शिजवून घेतलेले सर्व वेफर्स मी एका लाकडी टोपलीवरती निथळायला ठेवून घेतलेले होते. वेफर्स हलकेसे थंड झाल्यानंतर लगेचच एका सुती कापडावरती घालून घ्यायचे आहेत. हे पहा, मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. तुमच्याकडे जर असं सुती कापड नसेल तर तुम्ही एखाद्या साडीवरती सुद्धा हे वेफर्स घालून घेऊ शकता.
असे सर्व वेफर्स घालून झाल्यानंतर एक एक वेफर्स व्यवस्थित असा लाईनीशीर लावायचा आहे. अजिबात कोणतेही वेफर्स एकावर एक सुकवायला ठेवायचे नाही. जर तुम्ही एकावर एक वेफर्स सुकवायला ठेवले तर तुमचे वेफर्स लाल पडू शकतात, त्यामुळे लक्षात ठेवा सर्व वेफर्स असे सुट्टे करून करून प्रत्येक वेफर्स मोकळा मोकळा करून असा सुकवायला घालायचा आहे. अशा प्रकारे सर्व वेफर्स मी मोकळे करून करून सुकवायला घालून घेते. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता सर्व वेफर्स मी एका सुती कापडावरती घालून घेतलेले आहेत. भरपूर सारे वेफर्स तयार झालेले आहेत. आता हे तयार केलेले वेफर्स आपण कडकडीत उन्हामध्ये एक दोन दिवस मस्त असे सुकवून घेऊयात, वाळवून घेऊयात. दोन ते तीन दिवस अगदी कडकडीत उन्हामध्ये मी सर्व वेफर्स मस्त असे सुकवून घेतलेले आहेत. अगदी सुकल्यानंतर पांढरे शुभ्र तयार झालेले आहेत, कुठेही पिवळे पडलेले नाहीत. एका साईडला तेल देखील गरम करायला ठेवलेलं होतं. वेफर्स पहा अगदी दुप्पट तिप्पट फुललेले आहेत आणि मस्त असे दुधासारखे पांढरे शुभ्र तयार झालेले आहेत. तळल्यानंतर कुठेही लाल किंवा पिवळे पडलेले नाही, अगदी छान असे पांढरे शुभ्र तयार झालेले आहेत. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सर्व टिप्स आणि ट्रिक्स वापरून जर तुम्ही माझ्या पद्धतीने वेफर्स तयार केले तर खूप छान तयार होतील, अजिबात पिवळे पडणार नाही, मस्त असे पांढरे शुभ्रच तयार होतील. अशा प्रकारे मी काही वेफर्स तळून घेतलेले आहेत, अजिबात तेलकट झालेले नाहीत, मस्त असे कुरकुरीत तयार झालेले आहेत आणि अगदी पांढरे शुभ्र तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर जरूर करून पहा. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.